इकडे पाणी बघा हिरवगार सम- निसर्गरम्य असा वात एकदम वातावरण आणि हिरवगार शांत असं मस्त थंड. आज पाऊस आहे म्हणून मस्त असं छान वातावरण वाटतंय आणि सर्व सगळीकडे हिरवगार असं झालं. बाबडे काय रिद्धू दमला नाही रिद्धू? इकडे मी गाडी चालवायला यायची गेल्या वर्षी शिकायला. ही बघा टाकल्याची भाजी अशी असते ही टाकल्याची भाजी. कोण खात असेल तर कमेंट करून सांगा. बाबा म्हशी आल्या तिकडे, म्हशी लावतात ना, म्हशी पण संध्याकाळच्या आल्यात बघा चोरायला. हा अम्मा
हा मग जाणार कधी आता तुझ्या?
सगळं धुवायला बाली. हे आई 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 बघ धावत आले. बाबडे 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 बघ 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 तिकडे धावत आले. पुढे पुढे धुतायत, भांडी बिंडी घासतायत त्याच्यात. हाय फ्रेंड्स, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आम्ही आलो हे बघा, मागच्या वेळेत तुम्ही बघितलं असेल इकडे दत्तावर आम्ही आलेलो, तर बोरं आणायला वगैरे जांभळांना आलेलो, तिकडेच आलो आहे. बघा इकडे पाणी बघा हिरवगार सम- निसर्गरम्य असा वात एकदम वातावरण आणि हिरवगार शांत असं मस्त थंडगार वारा बघा इकडे छान असा वातावरण. अगदी ह्या पावसाच्या वेळेत ना बघायला इकडे एकदम मस्त फिरायला वाटतं एकदम. तर हे बघा इकडे पाणी बघा कसं भरलंय पाठी. आणि इकडे काकांच्या शेतावर आम्ही नेहमी येतो ना दरवेळेला इकडे, तर तिकडे आम्ही आलोय. हे बघता इकडे पाणी बघा किती मस्त असं छान भरलंय बघा, भरलंय पाणी भरपूर. आणि तर उन्हाळ्यात मध्ये कमी असतं जरा पाणी, आता भरपूर पावसात मग मस्त असं एकदम छान इथं गुरं वगैरे येतात. तर बघू शकता किती सुंदर असं मस्त वातावरण झालंय आता हिरवगार पावसाळी. तर इकडे फिरायला मस्त वाटतं पाऊस. इकडे बाकीचे सर्व मंडळी, तर बाकी सर्व मंडळी पुढे चालू आहेत, पुढे चालले ती बघा इकडे. ही बघा इकडे सर्व पुढे गेली ती बघा चालू आहे. आणि रस्त्याला बघा पाणी, आज पाऊस आहे नाही तर आमच्याकडे बरेच दिवस पाऊस नव्हता, आज पाऊस आहे म्हणून मस्त असं छान वातावरण वाटतंय म्हणून निघालोय. आणि इकडे बघा सुहास पप्पा वगैरे सर्व, बबडी मामा आणि रिद्धू सर्व चालले ती बघा इथे बसलीत पुढे. आणि पाणी बघा साचलं जी सगळीकडे जिथे तिथे. तर वातावरण एकदम भारी आणि सुंदर असा निसर्गरम्य.
पाणी
ही बघा मंडळी,
Blop.
हे बघा इकडे बसलीत. रिद्धू
नाही हिला नाही का आणलं?
हे तिला नाही दिलास?
ए लिदू जा, दादाने दिला नाही खाऊ? हा दादाने खाऊ आणला बघ. हा बघ, तिथे बसून बाहेर इथे रस वरती रस्त्यावर चालत चालत बसून खायला आणले. टाइमपास दुकानावरून सोनूने खाऊ आणले बघ.
चला खाली बघ, खाली.
हो रिदू चालू पडली पुढे. रिदू
थांब.
मस्त चालते रिदू बघ,
चल.
छान वाटतं इकडे
नंतर वर गेल्यावर.
रमत जमत.
नंतर मी पण नंतर येतो बघ.
आणि सर्व सगळीकडे हिरवगार असं झालंय. चालत चालत मस्त वाटतं इकडे, छान फिरायला. जास्वंदी लावलेली आहे वाटतं इथं ना हो? हे बघ फुलं झाडं लावलेले.
व्हाईटवाला त्याला भरला
कुठला?
व्हाईटवाला.
हम्म तो बघ धावत चाललाय बाबू. बाबू थांब, गाड्या येतात वरून फार.
आलू गाड्या येतात बाबू.
नको ये सनू, गाड्या येतात वरती, वरून गाड्या येतात. बाबडी काय रिदू दमला नाही रिदू? अरे कशी चालते, घरापासून चालत आले ती. तिथे तिथे इकडे मी गाडी चालवायला यायची गेल्या वर्षी शिकायला. मस्त शांत इकडे, गाड्या वगैरे काय नाही, शांत एकदम मोकळ्यावरती. इकडे गाडी शिकायला यायची मी गेल्या वर्षी. गेल्या वर्षी नाही, त्याच्या आदल्या वर्षी ना सोनू. आता तर ते बडबड बडबड पोपटाशी चालले.
हा, तू चल.
कुठे बाबू?
टेकडी का?
खेकडी नाही. शिवांश काय बोलतोय बघा.
टेकडी
दत्ताच्या टेक खेकडीवर. अरे टेकडीवर बोलायचं असतं, टेकडीवर, दत्ताची टेकडीवर. कुठे आलोय?
टेकडी
दत्ताच्या टेकडीवर.
टेकडी.
आणि शिवांश बोलतोय दत्ताच्या खेकडीवर. खेकडी नाही बाबू.
पातळ किती करतात किती कुठं
हा आता दमला का शिवांश?
मामा?
दमला बाबू?
हो, तिथं जमलेलं खाली खाली जमलेलो.
हा खाली दमलेलो.
बाबू आता जरा चाल ना,
चल बाबू चाल, मस्त वाटतं चालायला बघ.
रस्ता वाढवले.
चढावर हा मस्त झालंय ना आता, रस्ता पण छान झालाय बघ इकडे सोनू.
हम्म हा काय एवढाच होता, एवढाच होता.
हा अजून तर नाही तर इथून हे काम,
हा काय एवढाच होता, जास्त डबल केलं.
रस्त्याचं काम झालंय ना, वाढवलंय बा.
हम्म हो, हे बघ किती वाढवले तिथपर्यंत.
हम्म छान वाटतं इकडे आल्यानंतर फिरत फिरत. पावसाळ्याचा तर एकदम भारी. हा काय?
रोज यायला पाहिजे सकाळी चालायला,
हम्म
फ्रेश ऑक्सिजन.
हे बाबडी.
पुढे दाखव कशी करते ते. आई आया आई बाबू बाबू कसा तू दाखव, तू दाखव रितू दाखव करू असा. तोंड बघ माकडाचा. हे ह्याला काय पांढरं सगळं हे दुधा पाव हा दूध पावडर आहे ती.
ते बाबू
तरी बोले तोंडाला काय लागले.
चल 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 चल, चला चला
चल पिल्लू, पिल पिल करते,
मला जाऊ की
पिल पिल करत चालत चालली आहे ती.
चल लवकर. टाकल्याची भाजी
टाकल्याची भाजी झाली असेल ना? हे काय नाही झाली अजून.
काढायची
ठीक आहे.
कुठे आहे?
आणि हे काय, हे बघ, हे बघ, अरे कवळी झाली, कवळी कवळी.
बाईक काय कवली.
हात घाल नको डायरेक्ट. ये चल कवली आहे. हा गेल्या वर्षी नाही त्याच्या. हा इकडे आहे मामा ती बघ. आपण नाही दिली ना गेल्या वर्षी. गेल्या वर्षी का कधी त्याच्या आदल्या वर्षी मला वाटतं. ये चल, ये चल. चालतंय बघ कशी, चालतंय बघ कशी. इकडे आवाज येतो ना, इकडे शेती आहे खालच्या बाजूला. इकडे तर टिलरचा आवाज येतोय, खणतायत ना, टिलरचा आवाज येतोय. बघा हा सर्व दिसतोय ना. हा बघा इकडे तुम्हाला झूम करून दाखवते. हा बघा इकडे हे सर्व गाव आहे. तिकडे वेशवीचं गाव आहे. हा डोंगराच्या खालच्या बाजूला, या बाजूला. ही मंडळी बघ कुठे गेली चालत. आपण आलेलो कधी मागच्या वेळेला. इकडे दत्ताचं मंदिर आहे का वरती, तर इकडे आपण गेलेलो मागे. त्याच्यावरती टेकडीवर पूर्ण ह्या डोंगरावरती ते मंदिर आहे, तिकडे जायला लागतं. आता इकडे आपण असेच इकडेच फिरणार आहोत, वरती जाणार नाही तेवढ्या वरती. इकडेच मस्त असं गार वाटतं. इकडे बघा माणसं पण आले चालायला वगैरे येतात सकाळी संध्याकाळी फिरायला येतात इकडे. हे बघा वरती बसले सर्व. हे काय करतायत? आहो अहो टाकले टाकल्याची भाजी करतायत. ही टाकल्याची भाजी तुमच्याकडे खात असेल तर तुम्ही माहिती असेल तुम्हाला. ही बघा, ही बघा टाकल्याची भाजी अशी असते ही टाकल्याची भाजी. कोण खात असेल तर कमेंट करून सांगा. ही बघा भरपूर आहे इथे. हा बघ मामाने पण जमवले. दिद्या कुठे गेल्या त्या? बघ हे बघ, हे बघा सर्व गावं इकडे खालून दिसतात.
अरे या ना.
हा बघा हा वेशवीचा गाव इकडे आहे. आणि या बाजूला इकडे आहे ना, ह्या बघा या बाजूला दिसतं ना, हा सगळा सा- अलिबाग दिसतो इथून.
बघ.
आणि ह्या सोनू आणि बबडी इथे शॉर्ट बनवतायत.
इथं आल्यानंतर ना मध्यावर एकदम मस्त असा एकदम छान असा हे बघा डोंगरावर दिसतो ना एकदम वारा गार.
पप्पा थंडी नाहीये.
इथे छान जावंसं वाटत नाही, एवढं मस्त खेळायला पण मस्त असं वाटतंय. सपाट आहे इथे पठार, म्हणजे एकदम सपाट आहे इथे पूर्ण बसायला वगैरे छान. सर्व लोक येतात फिरायला वगैरे सर्व. मामाने बघा किती भाजी जमवली टाकल्याची, एवढी टाकल्याची भाजी काढले, बास झाली मामाला. किती पाहिजे एवढी भाजी पटापट भेटली, भरपूर आहे एक ठिकाणी ती. तू ह्याच्या सकट उपटून काढलीस, हा माती सकट उपटून काढलाय मामातली भाजी. रिद्धू भाजी खायला नाहीस ना? नाच रिद्धू.
असं.
शॉर्टची प्रॅक्टिस चालू आहे सोनूच्या बबडीची. का बाबा म्हशी आल्या तिकडे, म्हशी लावतात ना, म्हशी पण संध्याकाळच्या आल्यात बघा चरायला. हा अम्मा आली ना, अम्मा आली बघ, अम्मा आल्यात, म्हशी आल्यात आमच्या बाजूच्याच आहेत त्या, आल्या तिकडे वरती लावले. चालल्या घरी म्हशी. अम्मा चालल्या बघ घरी नाले तू, अम्मा चालले बघ घरी.
आप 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 कर.
बोलो आम्हाला, बोलो बोलो, हा बोलो आम्हाला, मारतेस आम्हाला. आली आली, ही बघ ही बघ ही बघ, हिचे चालले बघ काय. अम्मा बघ कशी खा खाऊ खाते बघ, गवत खाते. काळोख झाला, पाऊस येते. हा हा बघ कसा काळो काळो केले, जोराचा पाऊस येते. चला आता आमची भाजी बिजी घेऊन चालले, मामाच्या हातात पप्पांच्या हातात एवढे भाज्या आहेत, दोघांनी भाज्या घेतलेत.
चला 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 चला
आणि हो छत्री उघडा ती, आमची छत्री पण सगळ्यांना एकच छत्री एवढी मोठी आणली, जम्बो बघा, जम्बो छत्री आणली एकच सगळ्यांना, पाऊस आला तर.
एवढी आहे, एवढी मोठी
हा माणसं पण चालली बघा, जायला लागली. आया बाबू बास झाली ना आपल्याला एवढी मोठी छत्री, अम्ब्रेला
केवढी मोठी छत्री आहे आमची. चला चला
अमरेला,
जम्बो.
जम्बो अमरेला.
हम्म सगळा रिद्धू काय <laughs> रिद्धू बोल.
हा फमनी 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 आहे. हा
चलो आता आम्ही निघालो, बसलीच बराच टाइम, शॉर्ट वगैरे झाले थोड्या, त्यांच्या शॉर्ट चालू आहेत अजून, फोटोशूट झालेले आहेत आणि शॉर्ट पण आम्ही बनवलेले आहेत. आणि आता निघालोय. तर आता पाऊस येत आहे मस्त असा गार गार बघा इकडे. निघालो आम्ही आता बसून इथे, आता परत येऊ आम्ही एकदा. पाऊस पाणी भरपूर झालं ना की जाऊ इकडे भिजायला येऊ आम्ही मग. इकडे वरती आहे ना या बाजूला, तिकडे पाऊ पाणी वगैरे असतं तिथे, झरे वगैरे धबधब्यांचा, तेव्हा एकदा फेरी मारू आम्ही. अजून आता पाऊस नाही ना भरपूर. चला हे चला दीदी,
दोन.
दीदी बोला दीदी ना गेली ती. ए दीदी बोलवते बघ. ती बघ तिला पण, ती बघ गेली घ्यायला, आणायला गेली बघ तिला. होय ओ सोनूवर आमची बघ. सोनूला बोलवल्याशिवाय ती बघ सोनू बॉलवर आली पार्टी पार्टी परत तुला.
काय ग रितू, मी नाही येत आता, मी इथेच राहतोय. मी नाही येत. जाऊ ना, हाय. जाऊ येऊ जाऊ का जाऊ?
ये बोल दीदीला. तू तिथेच थांब सोनू, तू येते का बघूया.
सोनू थांब, सोनू थांब, सोनू थांब.
ए गाडी आली वरून, ये गाडी आली सोनू.
गाडी सोनू नाही, सोनू येत नाही. चल चल, येत नाही,
दीदी नाही येत, चल तू ये. दीदी नाही येत, तू ये चल. दीदी नाही येत,
नाही थांब, येत नाही जा.
चल ये तू रे, तू ये. दीदी नाही येत ये. बाय.
बघ बाय करायला.
<laughs> गेली दीदी, राहिली, जाऊ दे. बोलो गाडी आली ये. ये गाडी आली दीदी. आपली मंडळी गेली. ए दादू गेला खाली. मग झाले, पडशील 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 पडशील.
पडशील बाबू, पडशील, थोडं पडशील.
ओय बाई चालली टिंग टॉंग टिंग टॉंग लगेच चालत चालली लगेच धावती. हा तुर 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 बाद झाली, थोडीशीच घेतली ना त्याने.
मामासनी बघ किती घेतला
मामाने भरपूर पटापट पटापट उपटलाय.
त्याला मी दोन टायमाला.
<laughs> नाही ती शिजून एवढीशी होते. आणि को सगळं नावाचं तिथे. अरे सुसाट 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 गाडी गेली तिची. सोड सोड.
सेम सोनू पहिली सोनू अशीच धावायची नाही.
हा
सोनू लहान असताना सोनू पण अशीच धावायची.
डायरेक्ट सुटली ती खाली गेली ना तर पार पोच पार खाली गाडी जाईल डायरेक्ट.
मी बबडी नाही गेलेली अशी
हो सायकल घेऊन गेलेली ती डायरेक्ट भाऊन घेऊन ना.
बबडी.
सोनू पण अशी पहिली असताना धावायची धाव.
तुर तुर डायरेक्ट हो पडायची किती नाही काय ना, जाम पडायची ती. मस्तच झालाय पण रस्ता ना. हा हा मस्त झालाय रस्ता तर.
मी आली मी चला चल बाबू,
अरे थोडं पडशील तू बाबू.
हळू
आत्तू पाहिजे तुला. गाडी आली, गाडी आली. पप्पांच्या हातातली घेतली आणि तिने पप्पांच्या हातातली.
अरे अमोल मामाचे व्हिडिओ कॉल करायला सांगितलेला. पप्पांच्या मोबाईलवर कर. बाबा बाबा धर हो जराशी येईल ना.
हळू दे हा. हो ना.
टाकल्याची भाजी आम्ही सगळी जमवतोय आणि आज भाजी करणार. आज नाही, उद्या सोमवार आहे ना. अरे कुठं दाखवते कुठं काय टाकल्याची भाजी. पावसाळी भाजी एकदा तरी खाल्ली पाहिजे वर्षातून, है ना?
हम्म. ही भाजी पौष्टिक आहे.
भारंगची भारंगची भाजी, परत कुलूची, हा कुलूची भाजी कुवाल्याची असते ती त्या दिवशी आपण घेतली नाही ना तिथे बघितलं.
भारंगची भाजी. शरीरासाठी.
अजून
मामाने
काय
मामाचे पटापट भरभर भरभर नुसतं तिथेच गेलाय बुक.
हॅलो,
भाजी काय काय हे काय आहे?
ही बघ आम्ही कुठे आली बघ, ही बघ.
दाखव दाखव त्याला टाकल्याची भाजी आहे, टाकल्याची भाजी. हो मामाला दाखव भाजी, टाकल्याची भाजी बघ.
हा श्रवण बघतोय.
तिकडं टाकल्याची भाजी काढायला ये, काय रे टाकल्याची भाजी काढायला ये हो.
काय करतेस? काय भाजी?
बघ टाकल्याची भाजी बघ,
टाकायची भाजी.
टाकल्याची भाजी. काय करताय? भाऊजीसने जमवली एवढी. कुठे आहे मामा बघू.
हा.
भाजी बिजी जमवत. हा मच्छी आणलीस?
चल मच्छी आणलंय.
कसली कोलंबी? कोलंबी हो काय भरपूर आणले.
दाखव किती.
खाडीची आहे, खाडीची. हा
काय दिसलं नाही त्याला.
हा इथं पाणी चालू झालंय है ना?
काय
पाणी वाहतंय इकडे, थोडं पाणी झालं इकडे.
ती जमवली बघ टाकल्याची भाजी. काय काय होय मामा
भाऊजी
बोल तुला. उचलून नाही
कशाला उचलून घ्या, उचलून कशाला?
जा इकडे जा, तला बिला हाय
इकडे इकडे
पोवायला
पाणी भरपूर झालंय ना मस्त. आता ह्याच्यात जातील बघ सगळ्या म्हशी. सोनू
जा.
काय हे काय
बबडी हे बघ
हे बघ.
हा काय करता, कधी आलो कधी?
पडली बबडी, भाजी पडली बघ.
अंघोळ करून आल्या त्या.
हा आंघोळ
हा हा.
ते गाडी आली.
करून ना.
ए गाडी आली मामा बाजूला देते देत.
ए ये दीदी.
हॅलो
म्हशी आल्या, गाई आल्या बघा, पाण्यात यायला चालल्यात आता.
हॅलो
नाही घरीच चालल्या डायरेक्ट ना.
गेले बघ.
त्या बघ
हॅलो.
जाऊ दे बाबा त्यांना. त्या बघ वरून तिकडून आल्या.
गपची गपची वाढदिवस करता, आम्हाला फसवता, सांगित नाही काय नाही.
तो बघ सोनू शॉर्ट बनवते कसा व्हिडिओ.
हा मग जाणार कधी आता तुम्ही?
सगळ्या आलं बाली पाठीमागून पण आली हो आहे बाबू. ही बघ हे आई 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 बघ धावत आली. बाबडे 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 बघ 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 तिकडे धावत आलीत बघ. हे आई बघ हम्मा म्हशी मारतील ना म्हशी बाबडे.
हॅलो.
हे बघ मंडळी कशी पाण्यातच बसलीत.
अगं बाबा
हा काय होतंय? कपडे बिपडे धुतायत, भांडी बिंडी घासतायत त्याच्यात, अंघोळ्या वगैरे चालल्यात त्यांच्या. मग काय. चलो फ्रेंड्स, तर आता चाललो आम्ही घरी. आणि आजची व्हिडिओ आवडली असेल असल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. आणि मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाबू bye bye
Bye bye.
bye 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 कर, बाय बाय कर, बाय बाय कर, बाय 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 बाय. हा.